काय करते मम्मा?
साड्या पिको फॉल करते बा.
किती वाजले?
आता 9:30 झालेत रात्रीचे.
बर.
अर्जंट आलेत ना आता या साड्या द्यायचे.
कधी?
आत्ताच द्यायचेत नेऊन समोरच्याला. बोल, माझ्या मशीनचा आवाज.
काय हो आई? हाय म्हणा, हाय.
खूप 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 जेवले, खूप खूप जेवले.
काय काय जेवले?
खूप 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 जेवले.
स्टार्ट.
भात, दूध.
हा, दूध भात आणि दुसरं काय बनवलं नव्हतं का?
सोयाबीनची भाजी, चपाती.
हा.
सून लय काय काय करून घालते.
तुपातला शिरा.
सून लय काय काय करून खाऊ घालते.
तुपातला शिरा.
होय, तुपातला शिरा केलता आज?
हा.
स्पेशल.
स्पेशल सासूसाठी.
सासू. बर बर, मग मग चांगलं आहे.
आणि अशी म्हणते की कोण उपास करते ती भावाच्या.
आ, आ, आलं, आलं, आलं.
काय काय काय?
सून त्यांना त्यांना जरा.
काय म्हणते?
सून आणि काय म्हणते सांगू का?
सांग.
सून म्हणते भावाचा उपास. आता काय मी सांगते ऐका, कान देऊन नीट.
बरं, बोला तर तुम्ही, हसू नका, हसू नका.
आता आता उद्याचा दिवस म्हणजे परवा दिवशी आहे उपास.
हा, काय?
आणि सून अशी म्हणते उपास, भावाचा उपास, भावाचा उपास.
काय परवा दिवशी? बर.
सून काय म्हणते, तुमच्या तुमच्या भावाकडून आणून खावा, स्पेशल खावा. बस का?
मग भावाचा उपवास करणार तुम्ही, भावाकडनं फराळीचा आणायचा आपल्या.
बर.
बस का?
आपण करत नसतो भावाचा उपवास.
लय जेवते.
खूप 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 जेवले, पोट लय भरले. आणि नातो असा करतो की चिमटाच करतो का चालू.
थांबा, हा.
काय म्हणतो की सारखं चिमटच घेते, सारखं चिमटच घेते.
कुठं?
अरे बायड्या, अरे बायड्या, तुझ्या पाया पडते रे तुझ्या.
काय झाले आज बाबीला बघा.
लवकर.
कुठं चालले?
गेलं बघते बघा.
अग, झोप लागाली?
नाही, आता बंद कर, सोडून तेवढं तेवढं असतं.